khamgaon शहर आजही सिल्व्हर सिटी आणि कॉटन सिटी म्हणून ओळखले जाते. त्यामुळेच khamgaonला नगरपालिकेने कॉटन आणि सिल्व्हरची ओळख कायम ठेवण्यासाठी चार चौकात आय लव्ह सिल्व्हर सिटी आणि I love cotton city Khamgaon हे शहर आहे. मोठी कॉटन मार्केट आणि khamgaon शहर हे स्वातंत्र्यपूर्व काळापासून चांदीसाठी खूप प्रसिद्ध आहे. म्हणूनच khamgaonला कॉटन सिटी आणि सिल्व्हर सिटी म्हणून संबोधले जाते. पण त्याच ओळखीला नवीन ओळख मिळाली आहे. या चार चौकामध्ये khamgaonची आठवण झाली आहे. I love cotton city Khamgaon, I love Khamgaon, I love silver city अशा मोठ्या अक्षरात लिहिले आहे. khamgaon शहरातील गांधी बागेत मला khamgaon आवडते असे लिहिले होते. दामजी चौकात I love cotton city Khamgaon लिहिले आहे. I love silver city Khamgaon हे टिळक पुतळ्याच्या बागेत लिहिले आहे असे बेरार गॅझेटियरमध्ये नमूद आहे. ब्रिटिश काळात khamgaon हे कापसाचे मोठे केंद्र होते. एकोणीसशे सदोतीसमध्ये khamgaonमध्ये जांगीगड कुटुंबाने चांदीचा व्यवसाय सुरू केला. आजही जांगीड कुटुंबाचा हा व्यवसाय आणि khamgaonच्या जांगीड कुटुंबाचा शिक्का बसल्यानंतर चांदीची कोणत्याही निकषावर चाचणी घेण्याची गरज नाही, ज्यामध्ये चांदीच्या वस्तू शुद्ध आहेत. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.